सिन्नर तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील दत्तात्रय गोसावी यांनी परिसरातील शेतकऱ्यांच्या गरजेचा विचार करता श्रीकृष्ण पशुखाद्य केंद्राचे तसेच धार्मिक वातावरण पाहता सुवासिक अशा श्री चक्रधर स्वामी सुगंध सागर अगरबत्ती या दुकानांचा भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक एक जानेवारी अर्थात नववर्षारंभी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मान्यवर, नातेवाईक, आप्तेष्ट, ग्रामस्थ उपस्थित होते. बारागाव पिंपरी परिसरातील शेतकऱ्यांच्या पशुधनासाठी सेवाभावी वृत्ती ठेवून अत्यल्प दरात सरकारी ढेप, चुनी, कांडी आदी पशुखाद्य होलसेल व रिटेल भावात उपलब्ध करून दिले आहे. तसेच परिसरातील धार्मिक वातावरण लक्षात घेता दत्तात्रय गोसावी यांनी सुगंध अगरबत्ती, अत्तर, धूप होलसेल भावात उपलब्ध करून देण्यासाठी तसेच विविध आयुर्वेदिक औषधे तसेच जनरल स्टोअर्सची निर्मिती श्री चक्रधर स्वामी सुगंध सागर अगरबत्ती या दुकानाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक एक जानेवारी रोजी संपन्न झाले. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांसोबत मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ब्राह्मणवाडे येथील परमपूज्य श्री गोपीनाथ दादा अमृते चिरडे बाबा, परमपूज्य ऋषीराज दादा परांडेकर, बारागाव पिंपरीचे सरपंच योगेश गोराडे, माजी सरपंच शशिकांत उगले, श्रीकृष्ण कापडी, अण्णाभाऊ तकाटे, सुखदेव आव्हाड, शांताराम गोराडे, गणेश शेळके, अशोक गोराडे, ज्ञानेश्वर धात्रक आदींसह दत्तात्रय गोसावी, मीराबाई गोसावी, सागर गोसावी, माधुरी गोसावी, सार्थक गोसावी आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी दत्तात्रय गोसावी यांच्या या नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
उद्घाटन प्रसंगी आपण सर्व एकत्र जमलो आहोत. सर्व आप्तेष्ट, नातेवाईक आणि परत मित्रमंडळी आणि सर्व शेतकरी बांधव. तर सर्वांच्या वतीनं आपण नानांचं म्हणजे दत्तात्रय रामचंद्र गोसावी, आम्ही त्यांना नाना म्हणतो. तर असं त्यांनी अतिशय परिश्रमातून, कष्टातून, शून्यातून त्यांचं हे विश्व निर्माण केलं. आणि त्यांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजे का व्यवसाय कोणता निवडावा हा हे सर्वात महत्त्वाचं. व्यवसायामध्ये अनेक व्यवसाय लागेल तेवढे व्यवसाय, परंतु त्यांना सल्लेसुद्धा भरपूर जणांनी दिले, असा व्यवसाय टाका, तसा व्यवसाय टाका. परंतु शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जो पूरक व्यवसाय शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना जो ज्याच्यामध्ये फायदा होईल किंवा शेतकऱ्यांना अनुकूल असा व्यवसाय त्यांच्या हृदयामध्ये कायमच असतो. कारण त्यांनी एक जवळजवळ आज वीस पंचवीस वर्ष झाले तेव्हा दूध डेअरी इथं आणली, सर्व शेतकऱ्यांचा फायदाच झाला. कारण आम्ही बेभावात दूध विकत होतो, तर आज आम्हाला त्या दुधाचं मोल खरोखर मिळायला लागलं. त्याच धर्तीवर नानांनी आता या इथं योगायोगाने त्यांना जागा मिळाली आणि इथं सुंदर असा व्यवसाय व व्यवसायाचं उद्घाटन त्यांनी केलं आहे का शेतकऱ्यांना पूरक असं आणि होलसेल दरात कुठेही भेटणार नाही एवढ्या कमी किमतीत होलसेल दरामध्ये त्यांना त्यांनी शेतकऱ्यांना सगळ्या वस्तू काय असेल जनावरांसाठी, शेतीसाठी ज्या पूरक वस्तू आहे त्या उपलब्ध करून दिल्या आहे. खरोखर नानांचे किती आभार मानावा ते काही माप नाही. परत पेपर व्यवसायामध्ये या परिसरामध्ये ना काही गावांना वर्तमानपत्र माहीतसुद्धा नव्हते, परंतु त्यांच्या माध्यमातून आम्ही परिसरामध्ये प्रत्येक गावागावामध्ये मग मळ्यांमध्ये वर्तमानपत्र, प्रत्येक वर्तमानपत्र आम्ही पोच करण्याचं काम करतोय, सर्वांना सेवा देण्याचं काम करतोय. खरोखर नानांचे सर्व परिसरातल्या गावा गावच्या वतीनं आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी नानांचे आभार मानतो. खरोखर तुम्हाला अशीच प्रगती होत जावो, असाच तुमचा डोंगर उंच उंच होत जावो, अशा शुभेच्छा आम्ही सर्व भगवंताला स्मरून आणि सर्व शेतकऱ्यांना स्मरून मी करतो. जय.
आज या बारागाव पिंपरी या ठिकाणी संपन्न होत असलेला हा कार्यक्रम श्री चक्रधर स्वामींच्या असीम कृपा प्रसादाने आमचे परमस्नेही आणि आपल्याला सुपरिचित असलेले दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी आपल्या परिसरात काही विशिष्ट प्रकारची सेवा होलसेलमध्ये उपलब्ध व्हावी त्यासाठी असा अथक असा प्रयत्न करून या ठिकाणी हे मॉल मॉल म्हणता येईल याला, होलसेल मॉल, आणि त्याचं नाव असं ठेवलेलं आहे श्री चक्रधर स्वामी सुगंध सागर अगरबत्ती. आता अगरबत्तीचं जरी असं नाव दिलं असलं म्हणून काय तिथं एकच आयटम नाही, अनेक काही विविध प्रकारचं साहित्य आपल्याला जे लागेल ते प आणि त्याचप्रमाणे त्यालाच जोडून एकूण दुसरा गाळा आहे मोठा, श्रीकृष्ण पशुखाद्य केंद्र, मग म्हणजे होलसेल स्वरूपात येते. आणि या ठिकाणी सरकी पेंट वगैरे अनेक काही वस्तू आहे, मी सर्वाचे चुनी कांड पशुखाद्य हे सर्व रिटेल भावात आणि होलसेल दरात मिळणारे, आणि हे आपल्या सर्वांसाठी जमेची बाजू केलेली असं म्हणायला हरकत नाही. आणि आपण त्यांना शुभेच्छा अशा नुसत्या शब्दाने न देता सर्वांनी त्यामध्ये सहकार्याचा वाटा ठेवायचा, त्यांना साथ द्यायची का जेणेकरून ते आणखी याच्यात वाढ करू आणि त्याच्या भावी व्यापार उद्योगाला बळकटी मिळो. हे सर्वस्वी आपल्या तुमच्या आमच्या शुभेच्छाच्या रूपाने सहकार्याच्या रूपाने इतकंच मी या ठिकाणी सांगून त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि तदनिमित्ताने त्यांनी सकाळी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आयोजन करत असताना ब्राह्मणवाडा निवासी अमृते बाबाजी, सिन्नर निवासी मी आणि परिसरातील पंचक्रोशीतील सद्भक्त मंडळी, काही भाविक जन किंवा त्यांचे परमस्नेही आप्तेष्ट गोत्रज परिवार, मित्र परिवार सर्व या ठिकाणी हजर होते. श्री दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी हा हा जो उद्योग व्यवसाय सेवाभावी याच्यात हे एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण नुसताच उद्योग म्हणजे स्वतःसाठी नसतो, त्याच्यातून हित आहे, समाजाचं हित आहे, लांब जाण्याचा ताण वाचतो वगैरे. आणि त्यांच्या या कार्य अ, उद्योग व्यवसायाला आम्ही मनापासून या ठिकाणी सस्नेह शुभेच्छा देतो.